बरोबर?
जावई बापू.
एक रुपयाचा खर्च झाला.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन डेली अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. आपण सांगून चुकी केली का? माती तर खाल्ली नाही आपण, आणि जर खाल्ली असेल तर अनिल काय आपल्याला सोडणार नाही, ताणून ताणून मारणार तो आपल्याला. नकळत दोघांच्या पण मनात एकच विचार चमकून जातो. नुसत्या विचारानेच दोघांना घाम फुटला होता. आता ही दोघं त्यांच्याच विचारात होते की अंगणात अनिलची बाईक येऊन थांबते. अनिल आणि दामिनी गाडीवरून खाली उतरतात. ती दोघे जशी व्हरांड्यात येऊन उभे राहतात तसे सगळे त्यांच्याकडे बघू लागतात. किती खुश दिसत होते दोघे एकमेकांबरोबर, अगदीच लक्ष्मी नारायणाचा जोडा. झाला गृहप्रवेश? सॉरी, आम्हाला थोडा लेट झालं यायला. बोलतच दामिनी अनिलचा हात सोडून आत जाणार की आजीचा कडक आवाज संपूर्ण व्हरांड्यात घुमतो. थांब तिथेच, खबरदार घरात पाऊल टाकलेस तर. खूप झाली तुमच्या दोघांची मनमानी. आजीचा रागीट आवाज ऐकून सगळेच आजीकडे बघू लागतात. दामिनी तर घाबरून तिचं पुढं वाढलेलं पाऊल हळूहळू मागे घेते आणि खाली मान घालून उभी राहते. क्षणात तिच्या चेहऱ्यावरचा आनंद गायब होऊन जातो. नाराज झालं ना राव अनिलचं पाखरू, जे बघून आता अनिलच्या कपाळावर आठ्यांचं जाळं तयार झालं होतं. जर तर अम अमृता आणि अक्षय त्याच्याकडे बघत कपाळावर जमा झालेला घाम पुसू लागतात. काय प्रॉब्लेम आहे का आजी? आता तुला मध्येच काय झटके येतात का? कशाला रागवतेस तिच्यावर? अनिल चिडतच आजीला बोलतो. मी फक्त तिच्यावर नाही तर तुझ्यावर पण चिडली आहे. अनिल आजी पण रागात त्या दोघांच्या समोर येऊन उभ्या राहतात. पण पण का? आमचं काही चुकलं आहे का ते तर सांग. उगाच तिच्यावर का ओरडत आहेस तू? अनिल पण शांत व्हायचं नाव घेत नव्हता. कसं शांत होईल तो तरी? आता थोड्या वेळापूर्वी त्याचं पाखरू किती खुश होतं, अगदी एवढं की हसू कमी व्हायचं नाव घेत नव्हतं तिच्या चेहऱ्यावरचं. पण आजीच्या ओरडण्याने मात्र क्षणात नाराज झालं होतं. घ्या आता, याला म्हणतात चोर तर चोर, वर यांचा शिरजोर. वा रे वा, म्हणे आम्ही असं काय केलं आहे राग येण्यासारखं? एकटे एकटं परत दुसरं लग्न करून मोकळे झालात, आम्हाला कळून पण दिलं नाही. आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलं असतं तुम्हाला परत लग्न करताना तर काय तुझं घोडं मरत होतं काय रे? कोणतं? आजी कमरेला पदर खोचतच बोलतात. अनिल आणि दामिनी तर आता अवाक होऊन एकमेकांकडे बघू लागतात.
तुला कसं माहिती आम्ही परत लग्न केलं ते? अनिल बारीक डोळे करून आजीकडे बघतो. तसं आजीसकट सगळेच मागे वळून अक्षय आणि कोमलकडे बघू लागतात. तर ती दोघं पण घाबरून खाली मान घालून बसले होते. सगळ्यांना त्या दोघांकडे कसं असं मागे बघून बघण्याचा अनिल समजून जातो की चुगली या दोघांनीच केली आहे. त्या दोघांकडे एक नजर अनिल घट्ट त्याचे डोळे बंद करून घेतो. तर दामिनी देखील एक पाऊल त्याच्याकडे सरकत त्याची शर्टची बाही हातात घट्ट पकडून धरते. तिच्याही मनात भीती निर्माण झाली होती. अनिलने आता जास्त चिडचिड करू नये म्हणून आधीच ती त्याला शांत ठेवण्याचा प्रयत्न करत होती. काही नाही करत मी, तू घाबरू नको. अनिल त्याच्या हाताला अगदीच घट्ट चिकटून बसलेल्या दामिनीकडे बघत बोलतो. तशी दामिनी पण नजर वर करून त्याच्या डोळ्यात बघते. आज परत एकदा अनिल त्याच्या घरच्यांच्या अदालतमध्ये उभा होता एकटाच, फक्त तिच्यासाठी, तिला खुश ठेवण्यासाठी. त्याने स्वतःला कितीतरी वेळा त्याच्या घरच्यांसमोर ठाम उभा राहिला होता. एकटा लढला होता तो, फक्त तिच्यासाठी. त्याचनंतर तिला खरंच आता त्याच्यासाठी खूप वाईट वाटत होतं. पण अचानक लग्न नाही बघता आलं, पण गृहप्रवेश तरी परत करदा परत एकदा बघू दे बाबा आम्हा म्हाताऱ्यांना. लग्न केलंच आहे तर गृहप्रवेश पण करू की परत जोमानं. काय ग पोरींनो, करायचा का तुमच्या लाडक्या सुनेचा गृहप्रवेश परत एकदा? आजींचा परत आवाज येतो तसे सगळेच हसायला लागतात. तसं अनिल आणि दामिनी आश्चर्यचकित होऊन सगळ्यांकडेच बघू लागतात. दामिनी, अमृता आणि अक्षय पण डोळे मोठे करून आजीकडे बघू लागतात. काय आनंदाचा धक्का फक्त तूच देऊ शकतो का तुझ्या बायकोला? आम्ही नाही देऊ शकत? अरे आमच्या सगळ्यांची तर लाडकी आहे ती. आजी अनिलकडे बघत हसतच बोलतात. अनिल मात्र अजून पण थक्क होऊन सगळ्यांकडे बघतच राहतो. गोदा, सुषमा, जा औक्षणाची तयारी करा. घरच्या लक्ष्मीचं औक्षण अगदी दणक्यात झालं पाहिजे. आजीकडे अनिलकडे बघतच गोदावरी आणि सुषमाला सांगतात. तशा त्या दोघी पण अगदी पाचच मिनिटात सगळी तयारी करून अनिल आणि दामिनीच्या समोर उभ्या राहतात. दामिनी पुढे बोला बोलावत गोदावरी अगदी हसतमुखाने तिला हळदी कुंकू लावून देतात. या क्षणाला दोघींचे पण डोळे पाण्याने भरून आले होते.
दोघींनाही तिच्या गृहप्रवेशात प्रवेशाचा दिवस आठवला होता. किती तिरस्कार केला होता गोदावरीने तिचा आणि किती अपमान सहन केला होता त्या निष्पाप जीवाने. या क्षणाला तर अनिलचं मन पण गलबलून गेलं होतं. त्याची नजर फक्त त्याच्या पाखरावर स्थिर झाली होती. यावेळी तिच्या मनाची काय अवस्था झाली असेल हे तो चांगल्या प्रकारे जाणून होता. पहिल्या वेळी चुकली मी दामिनी, पहिल्या वेळेला चुकली मी, दामिनी म्हणते. एकदा माझ्या अनीचा संसार चालवणाऱ्या लक्ष्मीला लाथाडलं आहे मी. आता परत ती चूक नाही करणार. मला माफ कर. लक्ष्मीच्या रूपाने तू माझ्या अनीच्या आयुष्यात आलीस आणि मी तुझाच अपमान केला. खूप खूप मोठं पाप केलं मी. माझी चूक माफ करण्यासारख्या नाहीत, पण जमलं तर माफ कर. गोदावरीला आता तिथे अश्रू अनावर झाले होते. आज सगळ्यांच्या साक्षीने मी तुझा माझी सून म्हणून स्वीकार करते. माझ्या घराचं गोकुळ करणारी तू, आज मी पूर्ण मनाने तुला माझ्या अनीची बायको म्हणून स्वीकार करते. कंठ दाटून आला होता गोदावरीचा हे सगळे बोलताना. कधी काळी तिचा कधीच स्वीकार करणार नाही बोलणाऱ्या त्या आज मात्र स्वतःची चूक मानून आज मनातून पुन्हा एकदा दामिनीचा स्वीकार करतात. त्यांचं बोलणं ऐकून दामिनीला पण आता तिचे अश्रू अनावर होतात. समोर घडत असलेलं सगळं सत्य आहे की स्वप्न हेच समजत नव्हतं तिला. तिने कधीच हे एक्सेप्ट केलं नव्हतं की एवढ्या आदराने तिचा या घरात असा गृहप्रवेश होईल. ती वेडी तर अनिल मिळाला म्हणूनच एवढी खुश होती की बाकी कशाचा विचार तिला कधी आलाच नव्हता. पण आज सगळंच अनपेक्षित पण मनाला भावूक करणारे क्षण तिच्या वाट्याला येत होते, जे तिने कधी काळी स्वप्न बघितले होते. प्रयत्न करूनही दामिनीला तिचा आलेला हुंदका रोखता येत नाही. तशीच एका साईडला वळून ती अनिलच्या छातीवर डोकं टेकवून ढसाढसा रडू लागते. अनिल पण लगेच तिला कवटाळून घेतो. तिला एवढं हळवं झालेलं बघून अनिलच्या डोळ्यात पण अश्रूचे दोन दोन थेंब निसटून तिच्या भांगेत विरून जातात. आज खऱ्या अर्थाने त्यांचं लग्न सफल झालं होतं. हेच तर हवं होतं दोघांना. त्या दोघांच्या डोळ्यात अश्रू बघून बाकी सगळ्यांच्याच डोळ्यात देखील अश्रू तरळत होते. पण आज हे अश्रू आनंदाचे होते.
अनिल, दामिनी बास झालं आता. शांत व्हा आता दोघं पण. एवढ्या आनंदाच्या क्षणात का म्हणून डोळ्यात पाणी आणायचं? आधीच तुम्ही दोघांनी खूप काही भोगलं आहे. आता दोघांनी जोडीत मिळून जोडीनं मिळून नवीन सुरुवात करा. दामिनी ये. पुन्हा एकदा सन्मानाने तुझ्या घरात प्रवेश कर. अनिल आणि दामिनीच्या डोळ्यातले पाणी का थांबवायचं नाव घेत नव्हतं. त्यांना त्या दोघांना एकमेकांसाठी एवढं कासावीस झालेलं बघून घरातले बाकी सगळे पण रडत होते. तसं सगळ्यांकडेच बघत आजोबा त्यांच्या धोतराच्या काठाने स्वतःचे डोळे पुसून सगळ्यांकडे बघत बोलतात. त्याचनंतर दामिनी ये. सोनपावलांनी येत पुन्हा एकदा माझ्या अनिलचं आयुष्य फुलून लाव, फुलून टाक. गोदावरी बोलतच सुषमा काकीला जोडीला जोडीला घेऊन तिचं औक्षण करू लागतात. औक्षण करून झालं होतंच की ज्योती लगेचच दुसरं माप धान्याने भरून आणते आणि दामिनीच्या पायात उंबरठ्यावर ठेवते. हे दामिनी, ए दामिनी, उजव्या पायाच्या अंगठ्याने माप ओलांडून आत उजवा उजवायचं पाय घरात टाक. ज्योती तिच्या बाजूला उभी राहत तिला सांगते. तशी दामिनी पण तिचा उजवा पाय उचलते. एक मिनिट, एक मिनिट, अरे मी अजून दार कुठे अडवलं आहे? मला तर दार अडवायचं आहे. अमृता पळतच शॉल हातात घेऊन येत दामिनी आणि अनिलच्या समोर उभी राहते. तू दार अडवणार माझं? अनिल तिच्याकडे रोखून बघतो तशी अमृता बारीक तोंड करून दामिनीकडे बघते. वहिनी, मज्जा येते ग खूप, सांग ना दादाला तू. अमृता नाटकी नाराज होत बोलते. नंतर दामिनी तिला होकार देते. तशी अमृता लगेचच त्यांच्यासमोर शॉल दरवाजाला आडवी लावून घेते. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.